कोपरगाव शहरालगत असलेल्या I T I कॉलेजजवळ दोन गटात सायंकाळच्या सुमारास अगदी किरकोळ कारणाहून तुफान राडा झाला असून यात चार ते पाच जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. I T I समोरील रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असून त्या रस्त्यावरून वाहतूक तात्पुरती थांबविण्यात आली होती. तरी एकाने त्या चालू काम असलेल्या रस्त्यावर गाडी घातली असता तेथील रस्त्याचे काम करणाऱ्या युवकांनी रोखले असता शाब्दिक बाचाबाची होत त्याचे भांडणात रूपांतर झाले व एका गटाने तब्बल पंधरा ते वीस जण एकत्र करून दगडफेक व लाकडी दांडक्याने मारहाण केली आहे अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर राड्यातील जखमींवर विविध खासगी रुग्णालयासह ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील जखमींनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
कोपरगाव रेणुकानगर भागात I T I college रोडवर नगर मनमाड हायवे ते I T I college रोडचं डांबरीकरणाचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून चालू होतं. आम्ही कॉन्ट्रॅक्टर या नात्याने तिथे काम करत होतो. डांबर रस्त्यावर मारला असल्यामुळे रस्ता बंद ठेवण्यात आला होता. अगदी वीस फुटाचा रस्ता बाकी होता डांबर त्याच्यावर ग्रीट मारण्याचा. यामध्ये काय झालं, आम्ही तिकडनं येत असताना म्हणजे काम चालू असताना तीन इसम साईटवरती आले. त्यामध्ये आजिम शेख, त्याच्यानंतर अमजद पठाण आणि माजिद पठाण हे तीन इसमांनी रोडच्या कामावरती डांबर मारलं असताना गाडी घातली. आमच्या माणसांनी थांबला सांगितलं, त्यांनी ते कुठल्याही प्रकारे ऐकलं नाही. आमच्या माणसांचं शिवीगाळ करून पुढे आले. पुढे आमचे बंधू उभे होते, त्यांना शिवीगाळ केली, मारहाण केली. जणू काही त्यांनी हा आधीच प्लॅन करून आम्हाला मारण्यासाठी आले होते की काय असं वाटायला लागलं. त्यांच्या हातामध्ये लोखंडी दांडे, पावड्याचे दांडे, दोघा जणांच्या हातात लोखंडी रॉड, असे हे सगळे तिघंजणं आणि नंतर त्यांचे फोन करून आलेले बरेच सात ते आठ लोक यांनी येऊन आमच्यावर जीवघेणा हल्ला केला. आम्ही सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होतो, परंतु आमच्या प्रयत्नांना त्यांनी काही थारा लावू दिला नाही. माझे बंधू गणेश मोरे यांच्या डोक्यात आजिम शेख याने लोखंडी रॉड मारला. आमचा पुतण्या पवन मोरे याला लाकडी दांड्याने त्याच्या डोक्यात मार मा मारला. माझ्या पायावरती लोखंडी रॉडनी मार मारला, मा माझ्या पायावरती लोखंडी रॉड मारला. या सगळं काही असताना मी खाली पडलो. रक्तभंबाळ अवस्थेत दोघंही भाऊ आणि आमचे माझे बंधू आणि पुतण्या रक्त रक्त रक्तभंबाळ झालेले होते. आम्ही सगळ्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण हे अतिशय क्रूर त्यांनी नीतिमत्ता या ठिकाणी दाखवली. एक माणूस या नात्याने त्यांनी असं काही करायला नको होतं. आमची चूक आम्हाला आजवरही नाही कळाली. कोणाला रस्त्याची रस्त्यावर डांबर मारताना थांबवणं ही काही चूक नाही आहे, पण प्रशासनाने प्रशासनाने यावरती लक्ष घालावं आणि कॉन्ट्रॅक्टरसारख्या कामा काम करणाऱ्या एजन्सीला उन्हात आम्ही काम करतो, आम्हाला कुठ यामध्ये संरक्षण भेटावं असं काहीतरी भूमिका घ्यावी आणि जे काही दोषी व्यक्ती आहे ज्यांनी क्रूरतेने आमच्यावर हल्ला केला अशांवर गुन्हा दाखल करावा आणि योग्य तो आम्हाला न्याय द्यावा.
यामध्ये तिघा व्यतिरिक्त अजून कोणी काही जखमी?
तिघाव्यतिरिक्त जखमीने आम्हाला सोडवण्यासाठी वाचवण्यासाठी आमचे मित्र कृष्णा आढाव तिथे पोहोचले, अमोल भाकरे त्या ठिकाणी पोहोचले, त्यानंतर संकेत वाणी साहेब तिथं पोहोचले. पण हे लोक एवढ्या क्रूर वृत्तीने आमच्याशी वागत होते की त्यांनी त्यांना पण मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये कृष्णा आढाव यांच्या पायाला मारलं. मग हे या गोष्टी तिथं घडल्या.
दरम्यान सदर ठिकाणी डीवायएसपी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी भेट दिली असून सदरच्या घटनेचा पुढील तपास शहर पोलीस करत आहे. या घटनेतील दोन जणांना ताब्यात घेतल्याची माहिती शिर्डी विभागाचे डीवायएसपी शिरीष वमने यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे व शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
कोपरगाव शहरामध्ये आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी government I T I college रस्त्याला रस्त्याचे कामकाज चालू असताना तिथे रस्ता क्रॉस करण्यावरून दोन गटांमध्ये वादावादी झाली. या वादावादीचे रूपांतर मारहाणीत होऊन यामध्ये दोन्ही गटामधील व्यक्तींना जखमा झालेल्या आहेत. या घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतले असून त्यांच्या अटकेची कार्यवाही सुरू आहे.
तर नागरिकांना काय आवाहन करणार का?
एस I
या घटनेच्या अनुषंगाने मी कोपरगावमधील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नये. कोणत्याही प्रकारचे सोशल मीडियावर परस्पर विरोधी मेसेज फिरत असतील तर असे मेसेज फॉरवर्ड करू नये. असे कोणी मेसेज फॉरवर्ड करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल याची त्यांनी नोंद घ्यावी. तसेच कुठलीही घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
S I सदर घटनेत किती जण जखमी झाले आहेत?
सदरच्या घटनेमध्ये जी प्राथमिक माहिती आहे, तीन ते चार व्यक्ती याच्यात जखमी झालेले आहेत आणि या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे.